एल वार्ड बी एम सी, L ward, हमारी मांगे, हमारी मांगे, हमारी मांगे, बी एम सी, एल वार्ड, एल वार्ड.
मेरा बी एम सी से, सरकार से यही कहना है कि छोटे छोटे जो होटल हमारे हैं, हम लोगों के सेवा के लिए उसको खोला है. उसमें कैंसर के पेशेंट हैं, टी बी के पेशेंट हैं और पुलिस ट्रेनिंग के लिए जो लोग आते हैं बच्चे, उनके लिए हम लोग उनको सस्ते में देते हैं. कॉलेज के जो बच्चे जो स्कूल बाहर से पढ़ने आते हैं, उनके लिए हम लोग देते हैं उसको. और तीस साल से धंधा हम लोग का, पच्चीस से तीस साल से धंधा है, अभी तक ऐसा कोई प्रॉब्लम नहीं आया. और अचानक ये लोग जो है नोटिस देगा, और नोटिस भी कैसा है कि दो हज़ार तेईस है, दो हज़ार चौबीस का नोटिस है और बाईस का भी नोटिस है. नोटिस दिया तभी भी नहीं बोला कि इसको हम तोड़ने वाले हैं और अचानक जो आके डिमोलेशन वो लोगों ने चालू कर दिया. और हम लोग उनको पूछते कि भाई, ये तो हम लोग सेवा का काम कर रहे हैं, हमको कुछ तो मौका दो, कुछ तो बात करने का मौका दो, क्या हो रहा है, क्या नहीं हो रहा है, किसका प्रेशर है, क्या है, कुछ बोलने को तैयार नहीं. ऊपर कोर्ट से ऑर्डर आया है तो हम लोगों ने पूछा, भाई, कोर्ट का ऑर्डर है तो एक बार कोर्ट का ऑर्डर तो दिखाइए आप लोग. तो कोर्ट का ऑर्डर भी दिखाने को तैयार नहीं है. खाली जो अपना ये बुलडोजर लेके आके सीधा वो लोग तोड़ना चालू कर देते हैं. पुलिस का पुलिस का प्रोटेक्शन जो है, कहीं कहीं तो पुलिस का प्रोटेक्शन लिया भी नहीं गया है. जो डिमोलिशन, कहीं कहीं पुलिस का प्रोटेक्शन लिया भी नहीं गया है और पुलिस प्रोटेक्शन लेके आके डिमोलिशन चालू कर देते, क्योंकि पुलिस प्रोटेक्शन हम लोग कुछ कर भी नहीं सकते. और सामान भी निकालने के लिए अंदर से जो सामान है, सामान सामान भी जो भी है, ए सी है, टी वी है, पलंग है, कुछ भी निकालने को मौका नहीं दे रहे वो लोग, सीधा आके तोड़ रहे.
आपको क्या लगता है, कौन होगा इसके पीछे?
इसके पीछे <clears throat> तो अभी three star hotel, five star hotel का हम लोग का डाउट है कि उन लोग का उसके पीछे उन लोगों का कुछ ना कुछ हाथ है. क्योंकि क्या है, हम लोग होटल सस्ते में देते हैं, हम लोग समाज सेवा का काम करते हैं और वो लोग लूटने का काम करते हैं. पंद्रह हज़ार, बीस हज़ार रुपये लेते हैं, आठ हज़ार रुपये लेते हैं रूम का. तो जहाँ तक मेरे को डाउट लग रहा है कि और उसके पीछे भी कोई ना कोई होएगा जो तो बाहर आएगा. अभी आज आज नहीं आएगा तो कभी ना कभी तो बाहर उसका तो आने वाला है, पिक्चर आने वाला है उसका.
आपका इशारा पॉलिटिकल इन्वॉल्वमेंट का है?
बिल्कुल बिल्कुल, जो भी कुछ होएगा तो बाहर आने वाला है, वो आज नहीं कल आने आने वाला जरूर है.
अब तक कितने नोटिस आपको मिली है?
अभी तक नोटिस तो लगभग जो है ना एक सौ आठ होटल को नोटिस दिया है. उसके बाद में फिर जो है और भी होटलों का नोटिस वो लोग दे रहे हैं, अभी नोटिस दे रहे हैं. लेकिन अभी एक सौ आठ होटल का बोल रहे हैं कि इसको तो हम लोग पूरा तोड़ेंगे ही तोड़ेंगे. उसके आगे भी खाली होटल ही तोड़ेंगे. गेस्ट हाउस जो हम लोग समाज का काम कर रहे हैं, जो बच्चों को हम लोग दे रहे हैं, जो बाहर से बच्चे आ रहे हैं पढ़ने के लिए, उनके लिए दे रहे हैं, और जो राजावाड़ी के पेशेंट है, हमारे मुक्ताबाई के पेशेंट है और बाबा हॉस्पिटल के पेशेंट है, सायन हॉस्पिटल के जो पेशेंट है, उनको लिए हमारे जो समाज के लिए जो काम कर रहे हैं हम लोग, तो ये हमको ये तकलीफ हमको मिल रहा है.
स्थानीय नगर आमदार खासदार, इनसे कुछ बातचीत हो गई है या इनसे कुछ सपोर्ट आपको मिल रहा है या उस तरह का?
नहीं नहीं, अभी तो, तो कुछ नहीं है, कुछ अभी किसी ने कुछ बोला नहीं। इतना बड़ा घटना चल रहा है और ये घटने में किसी ने अभी तक कुछ बोला नहीं कि भाई क्यों हो रहा है, बी एम सी को पूछे, हम लोग के साथ आना मांगता है, किसी ने ऐसा कुछ भी नहीं। हम लोग को आश्वासन दिया और न किसी ने कुछ बोला।
First time
sir, B M C का ऐसा कहना था कि जो इनलीगल होटल्स है उसके ऊपर कार्रवाई होने वाली है और होगी, तो इसके वजह से आपका जो होटल है वो इनलीगल है क्या? वो जो उनकी जो दायरे है उस दायरे में आपका होटल आता है क्या?
अभी पच्चीस साल से तो दायरा हम लोग को कुछ बताया नहीं कि ये दायरा होना चाहिए। पच्चीस साल से हम लोग उनका गुमस्ते पे गुमस्ता भर रहे, जी एस टी का है, उद्योग आधार है, सारा चीज़ हम लोग तो कर रहे हैं। हम लोग अगर उनको दायरा बताना होता तो पहले ही बताते कि ये दायरे में काम करो आप। ऐसा कोई हम लोग को दायरा नहीं। अभी दायरा जो है अभी ये एक महीने से हम लोग को बताना चालू हो गया। नोटिस दिया बाईस में, तेईस में नोटिस दिया और तोड़ने के लिए अभी आ रहे हैं।
फर्स्ट टाइम जब तोड़ा तो किस अधिकारी से आपकी बात हुई और उन्होंने क्या जवाब दिया?
अधिकारी जितने भी लोग वहाँ पे थे बात करने की कोशिश की, अधिकारी कोई किसी को नज़दीक, पुलिस प्रोटेक्शन है, किसी को नज़दीक आने नहीं दे रहे, किसी को बात करने के लिए नहीं दे रहे। और लोग डर रहे बात करने के, हम बात करने के लिए जाएंगे तो हमारा होटल तोड़ देंगे, हमारा बात करने जाएंगे तो लोग डर भी रहे, क्या करेंगे, डर का माहौल पैदा कर दिया है।
कितने लोगों का आपको सपोर्ट है? मतलब जितने तीन सौ होटल्स है तो कितने लोगों का आपको सपोर्ट है?
बिल्कुल सब लोग का सपोर्ट।
सभी लोग का सपोर्ट है. आमचं अजून एक म्हणणं असं आहे की हॉटेल सुरू होऊन जवळजवळ वीस ते पंचवीस वर्ष झाले. जेव्हा पंचवीस वर्षा अगोदर जेव्हा हॉटेल बांधतो, एक जरी वीट ठेवला तर ताबडतोब मुकादम येऊन पोहोचतो. तर त्या टायमाला एक एक लाख रुपये एकेका रूमचे घेतले. जर तुम्ही वीस रूम बांधता तर वीस लाख रुपये, एवढी मोठी लाच घेतली. वीस वर्ष ते स्ट्रक्चर तुम्हाला लिगल दिसले आणि वीस ते पंचवीस वर्षानंतर आता ते तुम्हाला स्ट्रक्चर इलिगल दिसत आहे. जर तुम्ही स्ट्रक्चर तुम्हाला इलिगल दिसत आहे तर वीस ते पंचवीस वर्षामध्ये जेवढेही आयुक्त आले, जेवढेही एम सी कमिशनर आले, जेवढेही सहाय्यक आयुक्त आले, जेवढेही एई आले, जेवढेही जेई आले, त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे. कारण तेही याच्यामध्ये धुवून हात हात धुवून निघालेले आहेत. जर त्यांनी आम्हाला बनवून जर दिलेलं नसतं तर आम्ही स्ट्रक्चर बांधलेच नसते.
यासाठी मी विचारलं की स्थानीय नगरसेवक, आमदार तुमचे जे विभागाचे जे आहेत त्यांनी कधी आता जी तोडक कारवाई चालू आहे तर यासाठी कुठे आले आहेत का समोर?
नाही नाही, कोणीच नाही.
नाही, कोणी स्थानिक नगरसेवक आमच्या बरोबर नाही, नाही कोणी स्थानिक आमदार आमच्या बरोबर आलेले नाही.
तुम्ही किंवा तुम्ही त्यांच्याकडे गेलेला आहात का की ती तोडक कारवाई थांबवावी म्हणून?
आमचे मेसेज त्यांच्यापर्यंत गेलेले आहेत, परंतु अजूनपर्यंत कुठून आम्हाला रेस्पॉन्स आलेला नाही.
आम्ही वेळ दिला नाही आम्हाला.
या संदर्भात कुणाशी पत्रव्यवहार झाला तुमचा?
आम्हाला वेगवेगळी कारणं सांगितली.
पत्रव्यवहार तर आम्ही स- मुख्यमंत्र्यापासून जेवढे खाते या विभागाशी संलग्न आहेत सर्व खात्यांना आम्ही पत्रव्यवहार दिलेला आहे.
तुम्ही कोरोना काळात सुद्धा जिक्र केलेला मगाशी, काय त्याच्याबद्दल तुम्ही सांगा?
कोरोना काळामध्ये आमचं हॉटेल जे आहे इंटरनॅशनल एअरपोर्टच्या लगत असल्यामुळे बी एम सी वाल्याने आमच्या हॉटेलला सरळ नोटीस दिली होती की आम्ही जेवढेही क्वारंटाईन करायचे असतील एअरपोर्टवरून जेवढेही पे जेवढेही स्टाफ येतील, जे पण माणसं येतील त्यांना क्वारंटाईन तुमच्या हॉटेलमध्ये आणि आम्ही जे रेट ठरवू त्या रेटमध्ये तुम्हाला ठेवावं लागेल. आणि आम्ही त्या टायमाला पूर्णपणे त्यांना सहभाग दिला. त्यांनी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे आम्ही त्यांना मदत केली. तर आजच त्यांना आम्हाला हे हॉटेल त्यांना अनधिकृत दिसत आहेत का? त्या टायमाला त्यांना अनधिकृत दिसले नाही का? त्या टायमाला जर कोणती घटना घडली असेल तेव्हा त्यांना अनधिकृत दिसलं नाही का? माझं हेच म्हणणं आहे त्यांच्याकडे.
म्हणजे एका बाजूने ही कारवाईच अनधिकृत आहे असं तुम्हाला म्हणायचं.
बरोबर, कारवाई अनधिकृतच आहे. कारवाई ही एकतर्फा कारवाई अनधिकृत आहे. याच्यावर कोणत्या राजकीय राजकीय नेत्याचा कोणाचा प्रेशर आहे हे आम्हाला माहीत करायचं आहे. आतापर्यंत आम्ही जेवढाही ऑफिसरला भेटलो ते फक्त बोलतात आम्हाला वरून प्रेशर आहे, पण वरून प्रेशर कोणाचा आहे? आता इथं एवढ्या लेडीज बसलेल्या आहेत, या लेडीज लोकांचं सर्वांचं पोट त्याच्यावर चालतं. पंधरा हॉटेल तोडले तर जवळजवळ दीडशे घरा दीडशे घरं दीडशे घरांचं जे पोट त्याच्यावर चालत होतं ना, सर्व रोडवर आलेली आहेत.
आणि कोरोनामध्ये सुद्धा रूम घेऊन सुद्धा काय आम्हाला पैसे वगैरे, आमचे हॉटेल बंद होते तरी ते ते कसं तरी आम्ही सहन केलं, कारण ते नैसर्गिक हे होती, आपदा होती. पण आता हे फक्त एल वॉर्डमध्येच हे सगळी कारवाई चालली, का चालली आम्हाला काहीच कळत नाही.
दुसऱ्या पण वार्डमध्ये आहेत हॉटेल.
आम्ही एकदम ब्लाइंड झालोय, काहीच होत नाही कुठे.
तुमची मुख्य काय मागणी आहे ती पुन्हा एकदा.
आमची मुख्य मागणी आहे की तोडक कारवाई त्वरित थांबवावी, आमच्याबरोबर त्यांनी मीटिंग करावी, तुम्हाला काय त्रास आहे ते आम्हाला सरळ सांगून द्यावं, त्याप्रमाणे आम्ही करू. जर तुम्हाला वाटत आहे की आमचे हॉटेल बंद करावी, आम्ही पाच हजार जेवढे घरं आहेत तेवढे रोडवर आहेत, तर आम्हाला ते पण सांगा, आम्ही आमचे हॉटेल बंद करण्यास तयार आहे.
मॅडम, आज आपण जे आज आझाद मैदानामध्ये आंदोलनासाठी बसलेला आहात, काय कारण आहे, काय विषय आहे, काय सांगाल?
मला हे सांगायचं आहे की आम्ही आज सगळे बसले आझाद मैदानावर, ते सगळे आमच्या हॉटेलचे छोटे मोठे हॉटेल आहेत ना, हे सगळे सहकारी बसले आहेत. आज बी एम सीनी जी त्यांच्यावर कारवाई केली आहे, सगळे हॉटेल न सांगता तोडतायत आणि ते सुद्धा एकदम पूर्ण निस्तवनाबीत करतायत, म्हणजे एक फ्लोअर असं वगैरे तोडत नाही. आणि किती कष्टाने उभे केलेले हॉटेल आहेत. आणि इथे जी लोकं येतात ना, ती काय एवढी काय कोण श्रीमंत नसतात, ती साधारण घरातली लोकं असतात. त्यांना पाचशे किंवा हजार पंधराशे रुपयात रूम परवडतो, त्या लोक येतात. पण आता बी एम सीने न नाही करता, आता मी एक लेडीज आहे, माझे मिस्टर नाही आहेत, मग मी आता दोन हजार अठरामध्ये ते गेले, त्याच्यानंतर मीच चालवते आणि माझी मुलं शिकतायत अजून. मी ते सांगितलं, आता एकनाथ शिंदे सर लाडकी बहीण योजना, बहिणींना सगळे पैसे देत आहेत, पण ज्या बहिणींचं जे उद्योग चालू आहे ते तुम्ही आता बंद, त्यांच्या पोटावर पाय आणतायत, तर त्यांनी कुठे जायचं? हे मग मग कशाला दाखवता की लाडकी बहीण योजना आहे, त्यांना पैसे देतो आम्ही घर खर्चाला पंधराशे रुपये, काय उपयोग आहे? ज्या बाकीच्या बहिणी उद्योग करतायत त्यांना तर तुम्ही पाठी खेचताय. आता त्यांना नको ते ब्लॅकमेल करताय की नाही तुम्ही तोडा नाही तर तुमचे गाले करा, असं करा. आमचं आता तीस पस्तीस वर्ष झाले हॉटेलला, जुनं हॉटेल आहे, तरी सुद्धा त्या लोकांनी आम्हाला आता सांगितलं की तुम्ही बंद करा तुमचं हॉटेल म्हणून. तर मग मी माझा एकच प्रश्न आहे की मी जर हे सगळं बंद केलं तर एकनाथ सर माझ्या मुलांचं शिक्षण आणि आम्हाला रोज म्हणजे महिन्याला जो खर्च, मी स्वतः रेंटच्या घरात राहते आणि माझे बिझनेससाठी जागा लावली आहे, तर मला ते सगळं पुरवतील का? तर आम्ही करतो सगळं बंद. त्यांची जर अशी इच्छा असेल की महाराष्ट्र माणसांनी किंवा लेडीजनी कोण कोणताही उद्योग करू नये, त्यांनी रस्त्यावर यावं, बाकीच्यांनी करावं. जर तुम्ही मराठी असून मराठी लोकांचेच पाय खेचताय, त्याला अर्थ काय आहे? मग सगळ्यांना हे करा, सगळे सगळं गरिबीतून सगळ्यांनी किती मेहनतीने घर उभं केलंय आणि एक घर उभं करायला किती त्रास होतो सगळ्यांना माहिती आहे. कोणाकडे फुकटचे पैसे पडले नाहीयेत की बाबा पैसे उचलून द्यायला.
आम्ही सगळे सामान्य घरातले आहेत आणि जी आमच्याकडे जॉब करतात ती सुद्धा मुलं आज दोन तीन दिवस झाली उपाशी आहेत. त्यांना सुद्धा इथे उन्हात आम्ही येऊन सांगतो नाही आपल्याला प- आपली उप हे चालवायचं असेल तर आपल्याला ह्या ह्या लढा दे- दिला पाहिजे. प्रत्येक वेळेला घाबरून चालणार नाही, कारण हे दरवेळेला असतं आम्हाला की तुम्हाला ह्याचं हे आहे, तुम्हाला त्याची भीती आहे, म्हणजे एकदम आम्हाला घाबरवूनच सोडलंय की तुम्ही बिझनेसच करू नका, तुम्ही बिझनेस करू नका, नाही तर बिझनेस करायचा असेल तर पैसा द्या. असं जर असेल तर काय उपयोग आहे ब- आम्हाला? आम्हाला आमच्या एक तर कमाईच नाही नसते. जिथे जी लोक येतात ती सामान्य लोक येतात. आमच्याकडे काय पंधरा हजार वीस हजाराचे रूम नाहीत, आमच्याकडे पंधराशे रुपये हजार रुपये असे असतात. मुलं शिक्षणाला येतात ते येतात, ती चार चार मुलं एका रूम मध्ये राहतात का थोडेसे कुठेतरी पैसे वाचावे म्हणून. कोणी आता कोणाचं ब- मोठी पार्ट्या असतात, ड्रायव्हर लोक वगैरे असतात, त्या आमच्या रूम मध्ये येतात. कोण श्रीमंत लोक येत नाहीत आमच्याकडे राहायला.
किती वर्षापासून आपली ही जी हॉटेल्स आहेत त्या ठिकाणी चालू आहे?
पंचवीस पंचवीस ते तीस.
आमची आमची पंचवीस तीस वर्षापासून चालू आहेत.
गेली पंचवीस ते तीस वर्ष.
हा,
किती हॉटेल्स वरती आतापर्यंत तोडक कारवाई करण्यात आलेली आहे?
पंधरा.
पंधरा हॉटेलवर झाले.
पंधरा. किती हॉटेल्स आता त्यांनी किती नमूद केलेले आहेत की एवढ्या हॉटेल्स वरती
एकशे आठ हॉटेल.
एकशे आठ हॉटेल आहेत त्याच्यात
कारवाई होणार आहे? एकशे आठ हॉटेल्स आहेत यांच्यावरती तोडक कारवाई करण्याचं सांग.
आहेत. हा, आणि त्याच्यानंतर ही फर्स्ट हे झाली की सेकंड परत चालू करणार आहे, पण ते अजून नाही माहिती.
बरं, जेव्हा हॉटेल अ, तोडक कारवाई करत होते त्याआधी तुम्हाला काही नोटीस मिळाली होती का?
नाही, आम्हाला मला तरी काही नोटीस नाही मिळालेली. अचानक मला चार दिवस अगोदर कळलं की लिस्टमध्ये नाव आलं, तेव्हा मला एकदम एकदम शॉक झाली. मी म्हटलं का आमच्या हॉटेलवर काय होतं असं की अ, हे तोडायची, म्हणजे आम्हाला फोन फोन केला तर सांगितलं मॅडम तुम्हाला हॉटेल तोडावंच लागेल. म्हटलं का, माझं आता तीस पस्तीस वर्ष झाले हॉटेलला, का तोडायचं? तर बोलतात नाही इथे अ, क- क- म्हणजे कंप्लेंट आली आहे. तर कोणाची कंप्लेंट आली आहे ते सांगत नाही. हायकोर्टमधून आम्हाला ऑर्डर आली आहे की सगळ्यांची हॉटेल तोडावी असं सांगतात, पण काही प्रूफ दाखवत नाही,
कोणतीही ऑर्डर दाखवत नाही.
काही
दाखवत नाही.
संबंधित अधिकाऱ्यांशी आपलं काही बोलणं झालेलं आहे का?
आम्ही पंचवीस तारखेला आमचं एल विभागामध्ये मोर्चा घेऊन गेलो होतो. त्या मोर्चामध्ये आम्ही प्रश्न मांडले की तुम्ही एकतर्फा कारवाई करताय, कोणत्या कोणाच्या दबावाखाली करत आहे? तर वॉर्ड ऑफिसर त्यांचं काही उत्तर नाही. तुम्ही उंचीनुसार कारवाई करत आहे का? त्याचं काही उत्तर नाही. तुम्ही फक्त आजूबाजूला आमच्या हॉटेलच्या बाजूला ह्या साईडला वीस, त्या साईडला वीस जर तुम्ही बांधकामं बघितली तर आमच्या हॉटेलपेक्षा जास्त उंचीची बांधकामं आहेत, तर तुम्ही त्यांना न सोडता फक्त आमच्याच हॉटेलला का डेमोलेशन करत आहेत, ते पण पूर्णपणे उद्ध्वस्त का करत आहेत? तर त्याचंही त्यांच्याकडे काय उत्तर नाही. आम्ही म्हटलं जर आजूबाजूची पण इलिगल आहेत तर त्यांच्या त्यांना नोटिसा का दिल्या नाहीत? ते आमचा प्रश्न आहे, आम्ही द्यायचं की नाही देऊ ते आम्ही ठरवू. म्हणजे हे काय त्यांच्या ते कायदा काय त्यांच्याप्रमाणे चालतो का? कायदा जो आहे सर्वांना समान आहे. आमचं म्हणणं एकच आहे, जर त्यांना आमचे हॉटेल त्यांना अनु अनधिकृत दिसत आहे तर एल विभागामध्ये जर बघायला गेलं तर ninety percent ninety percent structure जे इलिगल आहेत तर त्यांनी एकतर्फा कारवाई नाही करता सर्व स्ट्रक्चरला नुसतं नाबीत करावं.
आपलं कोणाशी बोलणं झालेलं आहे काय?
आम्ही अ, काल आमचं ए एम सी डॉक्टर सेनी साहेबांना आम्ही भेटलो होतो. त्यांना आम्ही आमचे निवेदन दिले, असं असं आमच्या एल विभागामध्ये चालू आहे. तर त्यांनी म्हणलं मला काही या संदर्भात माहिती नाही, परंतु मी वॉर्ड ऑफिसर जे आहेत त्यांच्याशी जे पण आहे संवाद करतो आणि पुढील कारवाई करण्यास त्यांना सांगतो.
आपण इथे आमरण उपोषणाला बसलेला आहात, चॅनलच्या माध्यमातून काय सांगाल सरकार?
चॅनेलच्या माध्यमातून आम्हाला हेच सांगणं आहे की जोपर्यंत आम्हाला लिखितमध्ये हे काही देणार नाही तोपर्यंत आम्ही इथून आमरण उपोषणापासून उठणार नाही.
जर समोरून तुमच्या बाजूने कोणताही विचार केला गेला नाही तर पुढचं पाऊल आपलं काय असेल?
आम्ही आम्ही जे आहे आमरण उपोषण आमचे चालूच ठेवू.
कोर्टामधून तुम्ही गोष्ट पुढे आणणार आहात का कोर्टाच्या माध्यमातून?
नाही, को जर सरकारच आमच्या मागे नाही तर कोर्टपर्यंत जायचं काय? सरकार जर आमच्या मागे लागलं, जर सरकारच जर चुकीची चुकीची धोरण घेत असेल तर कोर्टाला कोर्टाकडे जायची काय गरज आहे? कोर्ट आणि सरकार जे आहे एकच आहे.
अंदाधुंद कारभार चाललाय हा सगळा. जो फिल्म मध्ये दाखवतात ना तसं चाललंय.
हे सर्वांना दिसत आहे, असं नाही की नाही.
म्हणजे मग जी पॉवर ज्याच्या हातात आहे ना त्यांनी हे सगळं केलेलं आहे. एक तर त्या कोणाकडे एक्सक्यूज नाहीये, काही नाहीये, तरी सुद्धा हे तोडायचं करतायत, त्याच्यामुळे हे चुकीचं आहे. आणि आत- आम- त्यांना जेव्हा कोणाचा जीव जाईल ना तेव्हा ते ज- जागे होतील.
आम्ही त्यांना इंटिमेशन दिलं आहे, जर तुम्ही एकतर्फा कारवाई दिली तर ज्या हॉटेलवर तुम्ही कारवाई करणार त्या हॉटेलवर जेवढे निर्भर असणार ते सर्व तिथे आम्ही अ, स्वतःचा जीव तिथे आम्ही आत्मदहन करू.
ते सगळे आत्मदहन करणार.
मेरा नाम लक्ष्मी गुप्ता है। मैं हाउस पिकिंग में काम करती हूँ। मेरे को पाँच साल हो गया काम करके। मैं हैंडीकैप भी हूँ, मतलब मेरे आगे पीछे कोई नहीं है। मेरे माँ बाप है, मेरे माँ बाप भी इतने बूढ़े हो गए, उनके सहारे पे जीती हूँ, वो भी घर पे ही रहते हैं, तो मैं अभी वहीं पे काम करती हूँ। अभी होटल तो तोड़ दिया है तो हम रास्ते पे आ गए। तो हम हाँ, नहीं चलेगा।
आप काम करते तो घर चलता है, आप नहीं करेंगे तो
अब उन अभी मेरे मम्मी पापा भी बूढ़े हो गए, उनका भी इतना चलता नहीं है, तो मैं कहाँ से लाऊंगी उनको? जब वो होटल ही बंद हो गए, हम लोग रास्ते पे खाने के वांदे हो गए हम लोग के।
अभी इतने अभी कितने दिन से आप इधर बैठे हो? कल से ही बैठे हो?
हाँ, कल से ही बैठे, अभी तक कुछ हो ही नहीं रहा है।
क्या कहेंगे?
हम लोग बोले कि हम लोग को मतलब अ, होटल हाँ शुरू होना चाहिए, तोड़ना नहीं चाहिए।
होटल शुरू होना चाहिए, तो कार्रवाई करने वालों को क्या कहेंगे आप?
वही कि हम लोग को होटल में रह काम करने के लिए दो, होटल मत तोड़ो हम लोग का, क्यों तोड़ रहे होटल?
ते मामा कचरू जाधव. मी हॉटेलमध्ये चपात्या वगैरे बनवायचं, चपात्या भाजी बिजी कापायचं, कधी कधी हाऊस पिकिंगचं पण काम करायची.
किती वर्षाला करताय काम?
म- मी आठ वर्षापासून करते.
गेली आठ वर्ष करताय.
आठ गेले आठ वर्षापासून.
तुमच्या घरात कुटुंबामध्ये कोण कमवणार आहे?
कोण नाही आता माझ्या घरात, कोण नाही. माझा एक मुलगा होता तो वारला.
हम्म.
एक मुलगा तो गावी आहे, तो पण खूप पितो.
हम्म. हम्म.
मग मीच करत होती.
हम्म.
काय माझ्या मुलीची दोन मुलं आहेत माझे, ते पण लहान आहेत.
हम्म.
काय
तुमच्यावर किती मुलं म्हणजे किती कुटुंबाची जबाबदारी आहे तुमच्यावर माणसांची?
माझ्यावर चार पाच माणसांची जबाबदारी आहे. पण आता काय करणार, नोकरी केली आता काय करणार, काय कुठून करणार? आता ह्या वयामध्ये मला दुसरं काम बी कोण देणार आहे? काय मला तुम्ही तर सांगा आता काय.
काय सांगाल सरकारला, शिंदे गट साहेबांना काय सांगाल?
आम्हाला नोकरी द्या, आम्हाला नोकरी द्या, हे नाही तर ते नोकरी आम्हाला द्या, दुसरं काय करणार. आमचा फेर आम्ही धारावी धारावी.
कुठे राहिलात तुम्ही? धारावीत राहता. क्या कहेंगे भाभी जी, होटल पे कार्रवाई हो रही है, काम बंद हो गया है, किस तरह से उपजीविका हो रही है आपकी, क्या क्या कहेंगे?
क्या कहेंगे, जब होटल बंद हो गया तो हम लोग क्या करेंगे, कैसे खाएंगे?
क्या काम करते हैं आप?
साफ सफाई का।
साफ सफाई कितने सालों से कर रहे हैं?
हाँ, पाँच साल से।
पाँच सालों से। कितने लोगों की जिम्मेदारी आपके ऊपर है अभी फिलहाल?
मेरा अभी
आदमी आपके क्या करते हैं?
मेरा आदमी नहीं है, बच्चे हैं।
नहीं है। बच्चे कमाते हैं? बच्चे?
हाँ, एक दो कमाते हैं और सब उनके ऊपर ही है सब।
अभी होटल बंद हो गया है तो अभी क्या करेंगे?
क्या करें, वही तुम सोचो क्या करेंगे।
क्या कहेंगे सरकार से?
तो टूट गया, टूट गया है तो हम लोग का पेट कैसे चलेगा?
कार्रवाई करने वालों पे क्या कहेंगे?
काम हमारे ऊपर है, बच्चा थोड़ा बड़ा करते हैं काम तो बच्चा कैसे चलाएगा खर्चा पानी?
तू काम करतेस?
माझं नाव शुभांगी मारुती गायकवाड. मी हाऊस किपिंगचं जॉब करते पाच वर्षापासनं.
काम वाचे
आता हॉटेल एक तर बंद झाल्यामुळं आमचं पोटावरती ते लोक पाय देत आहे. आमचं कसं होईल? आणि आम्ही घ- घरामध्ये मी एकटी कमवणारी आहे आणि माझे वडील पण हँडिकॅप आहे.
आमचं पण तसंच आहे. आम्ही पण ते माझा नवरा नाही, आम्ही माझा पप्पा आई आम्ही त्याच्यावर घर भागवतो.
नाही तशी
ते हॉटेल नको तोडून आम्हाला कुठं कारवाई चालू करा.
कारवाई चालू आहे तर कारवाईचे जे काय सांगाल त्यांना, काय सांगाल?
कारवाई कारवाई चांगलं करा, पण आम्हाला ते नोकरी ते हॉटेल तोडू नका, तेवढं आम्हाला.
आमचे हॉटेल तोडूच नका तुम्ही कुठले पण. सगळ्या हा, राहायला मी मुलुंडमध्ये राहते.
राहायला तुम्ही जवळपास?
आम्ही मुलं नाही येतात आम्हाला.
मैडम, मेरा नाम शिव कुमार गुप्ता है और मैं दो हज़ार से जो है कि काम कर रहा हूँ होटल में। और जो है कि हम लोग ज़्यादा पढ़े लिखे नहीं हैं मैडम, और ये जो है कि होटल टूट जाएगा तो हम लोग कहाँ जाएंगे काम करने के लिए? या तो सरकार हमें नौकरी दी दे, या तो जो है कि हमारा घर परिवार कैसे चलेगा, हम लोग बे बेघर हो जाएंगे। तो जो है कि यही है कि ज़्यादा ज़्यादा यही सोच रहे हैं कि होटल ना टूटे और जो है कि हम लोग का घरदार चले। और यही है मैडम, हमारे चार पांच बच्चे हैं, कहाँ जाएंगे सब? जो कि इसी पे हमारा परिवार चल रहा है, कहाँ जाएंगे हम? जो हम लोग बहुत गरीब आदमी हैं, या तो हमारे लिए काम दीजिए या तो होटल मत तोड़िए मैडम, बस यही हमारा वो है, कुछ नहीं।